आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आता सर्वात महत्त्वाची बातमी.
दोनशे बहात्तर कोटी रुपयाचं वर्षाला कलेक्शन तीनशे साठ तीनशे बहात्तर कोटी
एल सी बी कडून दरमहा सत्तावीस कोटी साठ लाख रुपयांचे हप्ते वसुली अहमदनगरमध्ये कशी चालती, हा धक्कादायक प्रकार नवनिर्वाचित खासदार नीलेश लंके यांनी जनतेसमोर आणलेला आहे.
दिवसाला एक कोटी. सगळ्या आपल्याकडं दोन तीन दिवसात अडीच तीन हजार लोकांच्या तक्रारी आल्या. पुढली स्टेप आता
लंके यांनी जाहीर केले पोलिसांचे रेट कार्डच.
पाहू, आता सगळे बसलेले आहेत, पण आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
नगर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून दरमहा सत्तावीस कोटी साठ लाख रुपयांचे हप्ते वसुली करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती खासदार नीलेश लंके यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली.
आम्हाला निर्णय पाहिजे.
यावेळी लंके यांनी पोलीस वसूल करत असलेल्या हप्त्यांचे रेट कार्डच जाहीर केले.
रडतायत त्यांच्या
यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले, पोलीस दलातील दोन टक्के अधिकारी व कर्मचाऱ्यामुळे पोलीस दल बदनाम बदनाम होत आहे. समाज भयभीत झालेला आहे. अवैध धंद्यांना कोण पाठीशी घालते? खुनाचा तपास का लागत नाही? स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर हे चुकीच्या कर्मचाऱ्यांची ऑर्डर आपल्या विभागात करून घेतात. सायबर विभागात बदली असलेले कर्मचारी स्थानिक गुन्हे शाखेत काम करतात. याच विभागाची प्रोत्साहनपर बक्षिसे घेतात. आजच याच विभागाच्या चव्हाण नावाच्या कर्मचाऱ्याविरोधात लाचलुचपत विभागामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला. तरीही पोलीस प्रशासन पुरावे हवेत का, असा सवाल लंके यांनी यावेळी उपस्थित केला. तसेच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी खासदार लंके यांच्या उपोषणास आज चार दिवस झाले तरी पोलीस अधीक्षक भेटीसाठी का येत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला. भ्रष्टाचाराला भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचे काम वरिष्ठ अधिकारी करत आहेत का? सकारात्मक चर्चा होत असताना वरिष्ठ अधिकारी मात्र वेगळाच प्रस्ताव देतात. याचा अर्थ या भ्रष्टाचारास राज्याच्या गृह खात्याचे पाठबळ आहे असा संदेश राज्यात जाईल. या आंदोलनाकडे दुर्लक्ष झाल्यास राज्य पातळीवर हे आंदोलन नेले जाईल असा इशाराही यावेळी फाळके यांनी दिला. आता पोलीस अधीक्षकांशी आम्ही चर्चा करणार नाही, आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करू असेही फाळके यावेळी म्हणाले. काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस दलास कलंक लावला असून वरिष्ठ पातळीवरून अधिकारी पाठीशी घालतात का हे दुर्दैव असल्याचे यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सांगितले. खासदार लंके यांनी जाहीर केले पोलिसांचे रेट कार्ड. चंदन तस्करी रेशनिंग चाळीस लाख रुपये, हिरा गुटखा अडुसष्ट लाख रुपये, विमल गुटखा साठ लाख रुपये, आर एम डी गुटखा पंचवीस लाख रुपये, नगर शहर कॅफे पन्नास लाख रुपये, वाळू ट्रॅक्टर दोन कोटी पन्नास लाख, वाळू गाडी चार कोटी ऐंशी लाख, जे सी बी एक कोटी चाळीस लाख, पोकलेन पन्नास लाख, I P एलचा सट्टा पन्नास लाख, वेश्या व्यवसाय हॉटेल तीस लाख, इतर अवैध व्यवसाय पंचावन्न लाख, मटका सात कोटी पंचावन्न लाख, बिंगो एक कोटी चाळीस लाख, मावा तीन कोटी तीस लाख, दारू पंच्याहत्तर लाख, डिझेल पेट्रोल तस्करी बारा लाख पन्नास हजार, ट्रक रिक्षा दहा लाख रुपये तर जुगार पंच्याहत्तर लाख असा अहमदनगर जिल्ह्यातील पोलिसांचे रेट कार्ड ठरलेले खासदार लंके यांनी जाहीर करतात. पोलीस दलात पोलीस दलाविषयी नव्यानेच चर्चा अहमदनगर जिल्ह्यात होत आहे. आपण पाहत आहात Indian news twenty four साठी मी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.
असाल, चौकशीच्या नावाखाली वेळ काढणार असाल तर हे खरं या राज्यातल्या पोलीस यंत्रणेचं खरं अपयश आहे. आणि कुठेतरी संवेदनशीलता पोलीस प्रशासनाने असेल, राज्यकर्त्यांनी देखील दाखवून कठोर कारवाई अशा लोकांवर करून पोलीस दलाचं जे या महाराष्ट्र पोलिसांचं जे नाव आहे ते कुठेतरी बदनाम होण्यापासून वाचवलं पाहिजे.
याच्यामध्ये लोकप्रतिनिधी उपोषणाला बसले असताना पोलीस कारवाई करत नाही किंवा पोलीस पुढे येत नाही, याच्यावर राजकीय दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे ना, आता एक संसदेतला खासदार या ठिकाणी आहेत, इथे एक आमदार देखील सपोर्टला आलेला आहे. असे जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी येताना जर काय पोलीस दल जर काय करत नसेल तर निश्चितपणे काहीतरी आम्हाला शंका घेण्यास वाव आहे की राजकीय काहीतरी यांना सूचना आल्या असतील की, आणि राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय इतकं एवढं मोठं आंदोलन, एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी असताना देखील जर काय होतं, निश्चितपणे कुठेतरी राजकीय याला हे असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे निलेश लंके यांनी हे आंदोलन करू नये आणि त्यांनाच पाच कोटीची ऑफर आली.
असं आहे म्हणजे बघा, म्हणजे म्हणजे याचा अर्थ तो साडेतीनशे कोटीचा आकडा निश्चितपणे पाचशे कोटीचा असणार आहे.